नमस्कार, Swayampaak Channelमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि बाजारात प्रचंड प्रमाणात भाज्या यायला लागलेल्या आहेत. तर त्यातलीच एक भाजी म्हणजे कोथिंबीर वापरून आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची कुरकुरीत स्टीक्स. तर त्यासाठी आपण एक ते बाउल घेऊया, त्याच्यात आपण चिरलेली कोथिंबीर घालूया. मी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया एक वाटी भरून बेसन, एक छोटी वाटी भरून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. खलबत्त्यात कुटलेला मिरची आणि लसूणचा ठेचा, अर्धा चमचा जिरे घालूया, थोडासा हिंग, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि एक चमचा भरून तीळ घालूया. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. थोडं एक चमचाभर तेल घालूया. आता आपण पाणी घालून घट्टसर भिजून घेऊया. आता हे मिश्रण एका तेल लावलेल्या थाळीमध्ये थापून घेऊया. इथे मी एका थाळीला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालूया. आता हे असं पातळसर थापून घेऊया. आता हे मिश्रण आपण वाफवून घेऊया. आता इथे कढाईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण ही थाळी ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. इथे आपलं मिश्रण छान वाफलेलं आहे. गॅस बंद करूया. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. आता इथे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण उभ्या आकाराचे स्टिक्स पाडून घेऊया. आता याला दोन भागामध्ये कट करूया.
आता हे एक एक काढून आपण फ्राय करूया. आता इथे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता एक एक स्टिक्स मी काढून घेतलेले आहेत. आपण अलगद फ्राय करून घेऊया. छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. छान इथे मी 2-3 वेळा अलटी-पलटी करून व्यवस्थित स्टिक्स फ्राय करून घेतलेले आहेत. आणि आता हे बुडबुडे कमी झाले की आता आपण काढून घेऊया. टिश्यू पेपरवरती ठेवूया. आता राहिलेले सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. इथे सर्व स्टिक्स मी फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात छान अगदी असे. हे स्टिक्स तुम्ही सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीसोबत टी टाईम स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि मुलांनासुद्धा बनवून देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातील. तर असे हे आपले कोथिंबीरीचे स्टिक्स खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.